माझे नाव वैष्णवी नामदेव जावळे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर उत्तम कोळगावकर सरांच्या मन माझं नाचतंय थुई थुई या कविता संग्रहातील पावसाच्या दिवसात ही कविता सादर करीत आहे. पावसाच्या दिवसात गार वारे वाहतात, पावसाच्या दिवसात ढग काळे जमतात, पावसाच्या दिवसात विजांचा कडकडाट, पावसाच्या दिवसात धारांची बरसात, पावसाच्या दिवसात आम्ही आम्ही भिजतो पावसात, पावसाच्या दिवसात नदी नाले वाहतात, पावसाच्या दिवसात हिरवा होतो डोंगरघाट, पावसाच्या दिवसात रानात गुरे चरतात, पावसाच्या दिवसात पीक डोले वाहतात, पावसाच्या दिवसात पीक डोले वाहतात. धन्यवाद.